हा जो माझा neckband होता boat Rockerz two fifty five Pro A N C, हा मी ॲमेझॉनवरून परचेस केला होता, ज्याला अजून एक वर्ष पण झालेलं नव्हतं. आणि आता इश्यूबद्दल बोलायचं झालं तर खरं तर साऊंड फ्लिकर व्हायला लागला होता. म्हणजे दोन्ही कानांमध्ये ना म अचानक ऑल ऑफ अ सडन आवाज जो आहे तो असा फ्लिकर व्हायला लागला, बंद चालू बंद चालू व्हायला लागला. आणि मग काही दिवसांनी लेफ्ट बर्ड जे आहे ते पूर्णपणेच बंद झालं आणि राईट साईडला जे आहे ते वायर हलवली की आवाज यायचा जायचा असं व्हायचं. आणि माझा नेकबँडचा थोडा हेवी यूज होता, म्हणजे रेग्युलरली तर मी वापरायचो, प्लस माझं एडिटिंगसुद्धा त्याच्यावरती व्हायचं. त्यामुळे मला ते you know तसं तसंच वापरणं हे माझ्यासाठी पॉसिबल नव्हतं. त्यामुळे मला लवकरात लवकर तो फिक्स करायचा होता प्रॉब्लेम. आणि मग फायनली मी एक दिवशी boatची वेबसाईट व्हिजिट केली आणि जेव्हा आपण ब्रँडेड वस्तू घेतो तेव्हा त्याच्या आफ्टर सेल सर्व्हिसेस पण बऱ्यापैकी चांगल्या असतात असं माझा अंदाज होताच. आणि त्या अपेक्षेने मी त्या वेबसाईटपर्यंत गेलो आणि तिथे खूप छान पद्धतीने वेगवेगळ्या व्हिडिओजच्या माध्यमातून त्यांनी तुम्हाला समजवलेलं की कशा पद्धतीने तुम्ही तुमचं प्रॉडक्ट जे आहे ते रिप्लेस करू शकता किंवा रिपेअर करण्यासाठी सर्व्हिस सेंटरपर्यंत पाठवू शकता वगैरे वगैरे. परंतु प्रॉब्लेम असा झाला माझ्या केसमध्ये की हा जो neckband मी घेतलेला होता त्याचा बॉक्स मी फेकून दिला होता. तर खरं तर हा व्हिडिओ मित्रांनो मी दोन कारणासाठी इथे बनवतोय. त्याचं कारण म्हणजे मुंबईमध्ये boatचं नेमकं सर्व्हिस सेंटर कुठे आहे, तिकडे ट्रीटमेंट कशी असते आणि कसं दिसतं ते ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. मी स्वतः घाटकोपरच्या सर्व्हिस सेंटरला गेलेलो आणि ते मी पुढे अर्थातच व्हिडिओच्या उत्तरार्धामध्ये दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती जरूर मिळेल. आणि दुसरी एक महत्त्वाची टिप द्यायची होती जी मी आता इथे देतोय, ती म्हणजे जर तुम्हीसुद्धा boatचा किंवा फॉर that matter कुठल्याही ब्रँडचा जर तुम्ही एखादं प्रॉडक्ट विकत घेताय तर त्याचा जो सिरियल नंबर असतो तो मोस्टली त्या प्रॉडक्टच्या बॉक्सवरती असतो. सो तुम्हाला जर बॉक्स सांभाळायचे नसतील तर ॲटलिस्ट त्या बॉक्सचा संपूर्ण असा एखादा छोटासा व्हिडिओ काढून ठेवा किंवा त्या बॉक्सवरील प्रिंटेड सिरियल नंबरचा फोटो तरी स्वतःकडे जतन करून ठेवा, गुगल ड्राईव्हवर ठेवा. आज जर माझ्याकडे बॉक्स असता किंवा बॉक्सवरचा प्रिंटेड सिरियल नंबर असता तर मला घर बसल्या इथे माझं प्रोडक्ट देता आलं असतं आणि रिप्लेस करून घेता आलं असतं. बट चला, काय हरकत नाही. आणि दुसरी एक महत्त्वाची टिप म्हणजे की तिकडे जाताना नेमकं आपण हातात काय काय कागदपत्र घेऊन जायचं हे सुद्धा मला तुम्हाला सांगायचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आजचा खरं तर बनवला आहे. त्यांच्या वेबसाईटवरती चेक केल्यानंतर कळलं की जवळजवळ तीन ते चार किलोमीटरच्या रेडिएशनमध्ये त्यांचं कुठलंही सर्व्हिस सेंटर माझ्यापर्यंत माझ्या आसपास नव्हतं. सर्वात जवळचं जर कुठलं सर्व्हिस सेंटर त्यांचं असेल तर ते घाटकोपर वेस्टला होतं. आणि मग मी ठरवलं की ठीक आहे, हरकत नाही, आपण स्वतः जाऊन व्हिजिट करू. दोन ऑप्शन असतात इकडे, एकतर आपण स्वतः तिकडे कंप्लेंट लॉन्च करून आपला प्रॉडक्ट पाठवू शकतो. जे मी पाठवू शकलो नाही याचं कारणच असं की माझ्याकडे सिरियल नव नंबर नव्हतं, माझ्याकडे बाकी सगळ्या डिटेल्स होत्या Like you know your order number, purchase date, माझं प्रो प्रॉडक्ट जे आहे ते वॉरंटीमध्ये सुद्धा होतं, पण just because of serial number नसल्यामुळे मला ते इथून पाठवता आलं नाही आणि त्यामुळे मला फायनली त्यांच्या गॅलरीमध्ये जावं लागलं. सो हरकत नाही, ही चूक मी तर केली, पण तुम्ही करू नका. जर तुम्ही बोटचं किंवा कुठलेही you know products जर घेत असाल तर त्याचा सिरियल नंबर नक्की कुठेतरी नोंदवून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते फ्युचर रेफरन्ससाठी उपयोगी पडतील. आता ऑनलाईन रिप्लेस होत नाही, मग काय करायचं? म्हणून मग एक वर्किंग डे सुनिश्चित केला आणि त्या दिवशी आम्ही घाटकोपरच्या त्यांच्या you know सेंटरमध्ये जाऊन व्हिजिट केलं. आता तर घाटकोपर पश्चिममध्ये नेमकं boat या कंपनीचं सर्व्हिस सेंटर कुठे आहे हे दाखवण्यासाठी मी एक छोटीशी फुटेज काढलेली आहे, ती तुम्ही बघून घ्या आणि मग मी तुम्हाला पुढच्या गोष्टी सांगतो.
तर घाटकोपरला तुम्ही जेव्हा येतात, घाटकोपर ईस्टला, तिकडे स्टेशन आहे. स्टेशनवरून तुम्ही ते ह्या गल्लीमध्ये, ही मार्केट आहे, ह्या गल्लीमध्ये आलात की इथे हे दुकान आहे बघा, हनुमान रेसिड काय हनुमान रसवंती, हां हे दुकान आहे. त्याच्यानंतर तुम्ही असं गेलात, बाटाचं शोरूम ॲक्च्युली त्या साईडला आहे तिकडे, पण तुम्हाला इथून पण एंट्री आहे, ते मी दाखवतो. सो बघून ठेवा, बघून ठेवा. स्टेटस नावाचं एक दुकान आहे, बरोबर त्या दुकानाच्या इकडून तुम्ही आतमध्ये इथे असं आलात, सगळे व्हिज्युअल्स नीट बघा. हा शुभम इकडे टाइमपास करतो. स्टेटस जे आहे ना, हे बघा, त्याच्या पुढेच इथे, इथून तुम्हाला ॲक्सेस आहे या बिल्डिंगमध्ये जायला. टाटाचं शोरूम ॲक्च्युली तिकडून दिसतं, पण हे आपल्याला जायचं आहे इथे. सो
ओके, तर इथे एक आणखी महत्त्वाची टिप मला तुम्हाला द्यायची आहे, ती म्हणजे तुम्ही तुमचे जे कुठले प्रोडक्ट रिपेअर किंवा रिप्लेसमेंटसाठी घेऊन जाताय बोटच्या या सर्व्हिस सेंटरमध्ये, तेव्हा तुम्ही ते प्रोडक्ट ज्या ई कॉमर्स वेबसाईटवरून खरेदी केलेले आहे तिथून तुमचं पहिल्यांदा इनव्हॉइस डाउनलोड करा. हे इनव्हॉइस डाउनलोड करून त्याची प्रिंट घ्या आणि मग जा, कारण ती प्रिंट तिकडे अनिवार्य आहे. अर्थात काही लोकांना ते कन्सिडर करतात, पण पण उगीचच कशाला ना, आता त्यावेळेला नेमकं तिकडे तुम्ही ज्या दिवशी जाल त्यावेळेला तिकडच्या त्या एक्झिक्युटिव्हचा मूड नेमका कसा असेल किंवा कामाचा ताण किती असेल काय सांगता येत नाही. जेव्हा सगळं ओके असतं तेव्हा कदाचित एखाद वेळेला ते कन्सिडर करतीलही, पण शक्यतो तुम्ही तुमची प्रिंटआउट घेऊन जा, कारण तिकडे सगळेजणं प्रिंट घेऊन उभे होते. अनफॉर्च्युनेटली माझ्याकडे ती नव्हती, कारण याबद्दलची माहितीसुद्धा माझ्याकडे नव्हती, म्हणून मी नव्हती नेली. पण माझ्याकडे ऑफकोर्स त्याची सॉफ्ट कॉपी होती, ती हँडी होती, त्यामुळे त्यांनी समहाव मला कन्सिडर केलं आणि माझ्याकडून ती जी इन्व्हॉइसची कॉपी व्हॉट्सॲपवरती मला मागितली आणि इतर काही डिटेल्स मला व्हॉट्सॲपवरती त्यांनी मागितले. फॉर एक्झाम्पल माझा ॲड्रेस, ईमेल I D आणि फोन नंबर आणि मॉडेल नेम हे त्यांनी सगळं व्हॉट्सॲपवरती मागितलं. आणि आता नेमका एक्सपिरियन्स कसा होता त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. माझा नंबर आला, तिकडे प्रॉपर बकायदा टोकन सिस्टम आहे आणि माझा नंबर आल्यानंतर मग त्यांनी मला विचारलं की काय प्रॉब्लेम होतो आहे, तर मी सांगितलं की साऊंड फ्लिकर होतो. तर ते म्हटले ओके फाईन. अगदी क्षणार्धातच त्यांनी म्हटलं की ठीक आहे, तुमचं प्रोडक्ट द्या, आपण लाईक टू लाईक रिप्लेस करण्याचा प्रयत्न करूयात. आणि मग मी तिकडे प्रोडक्ट त्यांना दिलं आणि मी निघून निघून आलो. आणि मग काही दिवसांनी मला एक हा वाला ईमेल आला आणि यात त्यांनी असं म्हटलं की सॉरी, तुमचं आत्ताचं जे मॉडेल आहे नेकबँडचं ते आउट ऑफ स्टॉक आहे आणि ते यायला भरपूर वेळ लागू शकतो. किती वेळ लागेल याबद्दल आम्ही काही बोलू शकत नाही. तर त्याबदल्यात तुम्हाला जर boat Rockerz three thirty three A N C हा जर मॉडेल घ्यायचा असेल तर त्याचे दोन कलर व्हेरियंट्स तुम्हाला अवेलेबल आहेत. तर त्याबद् त्यापैकी एक तुम्ही सिलेक्ट करा आणि मग तुम्हाला आम्ही डेफिनेटली तो डिस्पॅच करू, असं त्यांनी आम्हाला विचारलं. ओके, सो तसं बघायला गेलं तर माझा आत्ताचा जो नेकबँड आहे तो थोडा हाय एंड आहे. त्याची किंमतच जवळजवळ दोन हजार रुपये आहे आणि शंभर तासांचा प्लेबॅक त्याच्यामध्ये त्यांनी कंपनीने क्लेम केला होता आणि खूप चांगला चालत पण होता तो आणि खूप चांगल्या प्रीमियम क्वालिटीचा होता आणि त्याचे जे मॅग्नेटिक लॉक होतं त्याच्यामुळे त्याचं पेअरिंग अनपेअरिंग पण होत होतं. त्यामुळे ओव्हरऑल एक चांगल्या क्वालिटीचा नेकबँड होता तो. पण अनफॉर्च्युनेटली सर कंपनीने आम्हाला त्याच्या बदल्यात air boat Rockerz three thirty three A N C देऊ केला, which is not that advance. म्हणजे अगदी त्याचे जर तुम्ही जर दोन टिप्स जे आहेत, इयर इयरबड्स आहेत, ते असे वेगळे केले तर ते काही कनेक्ट वगैरे होत नाहीत. ते फक्त नावाला त्याला तिकडे चुंबक दिलेला आहे, मॅग्नेटिक दिलेला आहे, पण त्याच्याने ते काही कनेक्ट किंवा डिस्कनेक्ट होत नसतात. त्यामुळे हा एक डाऊनग्रेडेड you know option त्यांनी आम्हाला दिला. तर आता पर्याय नाही. ॲक्च्युली माझं रेग्युलरली मला नेकबँडची तर गरज असतेच आणि त्याचबरोबर माझं एडिटिंग पण त्यात असतं, तर त्यामुळे मी फार दिवस काय मला नेकबँडशिवाय पॉसिबल नव्हतं आणि म्हणूनच माझ्याकडे त्या त्यांनी दिलेला पर्याय सिलेक्ट करण्यापासून काय पर्याय नव्हता माझ्याकडे. तर आता परत काही मी बोटची सर्व्हिस घेईन असं वाटत नाही. म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिस त्यांची चांगली होती, नो डाऊट. म्हणजे मी बघितलं तिकडे त्यांनी मला पटकन रिस्पॉन्स वगैरे केला, सगळं छान आहे. पण शेवटी मला कुठेतरी असं डिसअपॉइंटमेंट आहेच की माझा जो हाय एंड जो नेकबँड होता तो त्यांनी एकदम खालच्या डाऊनग्रेडेड नेकबँडसोबत मला जबरदस्ती रिप्लेस करायला दिला. खरं तर तो जर स्टॉकमध्ये असता तर त्यांनी दिला असता, you never know, पण आता नाही आहे आणि त्याच्याबद्दल ते पुढे काही बोलतच नाहीत की कधी मिळेल आणि कधी नाही मिळेल, त्यामुळे काही सांगता येत नव्हतं. आणि आणि म्हणूनच मी फायनली पर्याय नसल्यामुळे boat Rockerz three thirty three A N C हा निवडला आहे. या पर्टिक्युलर नेकबँडची निवड केल्यानंतर मग मला कंपनीकडून असा ईमेल आलेला आहे ज्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचा तुम्ही सिलेक्ट केलेला जो नेकबँड आहे boat Rockerz three thirty three तो डिस्पॅच केलेला आहे, तुमच्यापर्यंत तो येत्या तीन चार दिवसांमध्ये, वर्किंग दिवसांमध्ये पोहोचेल. सो ओव्हरऑल आता ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता काहीच दिवसात you know माझ्यापर्यंत तो नेकबँड पोहोचेल. सो काम तर सुरू होईल, म्हणजे मला तो वापरता तर येईल, तो भाग वेगळा, पण I am totally disappointed. Like to like जे रिप्लेसमेंट व्हायला हवं होतं ते अनफॉर्च्युनेटली नाही झालं. त्यामुळे डिसअपॉइंटमेंट आहे, पण ज्या कारणासाठी मला खरं तर हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचा होता ते तर मी सगळं सांगितलेलं आहे. एक म्हणजे की घाटकोपरमध्ये नेमकी त्यांचं सर्व्हिस सेंटर कुठे आहे ते मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे. त्याचबरोबर जाताना काय काय काळजी घ्यायची असे असते ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रिंटआउट न्यायची आणि सिरियल नंबर जो असतो आपल्या प्रॉडक्टचा तो जपून ठेवायचा. ह्या तीन महत्त्वाच्या गोष्टी मला खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायच्या होत्या. I hope त्या तीन गोष्टी तुम्ही नोटीस केल्या असतील. So that's it for this video. माझा हा छोटासा प्रयत्न तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला अर्थातच लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्यांपैकी जर कोणी बोटचे neckband घेतले असेल, प्रोडक्ट घेतले असेल आणि त्यांना जर कधी रिपेअर किंवा रिप्लेस करायची वेळ आली तर हा व्हिडिओ त्यांच्यासोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांचा रिपेअरिंगचा किंवा रिप्लेसमेंटचा हा जो अनुभव आहे तो थोडासा आणखी कन्व्हिनियंट करा व्हायला मदत होईल. सो I hope मित्रांनो तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट कळल्या असतील. तुम्हाला काही डाऊट्स असेल तर अर्थातच खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी जरूर रिप्लाय करेन. आणि बस या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. भेटूयात पुढच्या आणखी एका भन्नाट व्हिडिओमध्ये. Bye for now.